लेबर फेडरेशनच्या नूतन चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल शंकर चौगुले यांच्या सत्काराचं मड्डी वस्ती हनुमानगड इथं आयोजन करण्यात आलं होतं.
मड्डी वस्ती हनुमानगड इथं रूपाभवानी खाण मोटार मालक संघटना, श्री विष्णू तरुण मंडळ आणि न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं सोलापूर जिल्हा डिस्ट्रिक्ट लेबर फेडरेशन सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी शंकर चौगुले यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल वडार समाजाच्या वतीनं भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दरम्यान याचवेळी वडार महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त देवीची आरती करून प्रार्थना करण्यात आली. वडार समाजाचे पाटील गोविंद चव्हाण आणि बाबूराव निंबाळकर यांच्या हस्ते शंकर चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. वडार समाज बांधवांमुळे काम करण्यास ऊर्जा मिळते, वडार समाजाच्या उन्नतीसाठी यापुढील काळात जोमानं कार्य करू असं मनोगत यावेळी शंकर चौगुले यांनी व्यक्त केलं.
समाजाने दिलेला पाठीमागा आपल्याला आशीर्वाद दिलेला जे असतो ना, तो शेवटपर्यंत असतो. म्हणून आज हा सत्कार, आज पहिला सत्कार आणि हा सत्कार खूप मोठा आणि माझ्यासाठी खूप अविस्मरणीय ठरणार आहे. मजूर सहकारी संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या पस्तीस वर्षानंतर वडार समाजाचं वर्चस्व असताना आज पहिल्यांदा आपल्याला पस्तीस वर्षाचा बॅकलॉग भरून आज आपल्याला चेअरमन पद मिळालेलं आहे. हे चेअरमन पद मिळत असताना सुद्धा याचं श्रेय पूर्ण आपल्या वडार समाजाच्या या विष्णू तरुण मंडळ असेल, न्यू विजय भवानी मंडळ असेल किंवा मड्डी वस्ती हनुमानगड असेल, यांनी जे चेअरमन व्हायच्या आधीचा रात्र जो काढलेला आहे तो रात्र खूप महत्वाचा ठरलेला आहे. म्हणून आज मी चेअरमन झालेलो आहे. हे चेअरमन होण्या होण्यापाठीमागं या मजूर संस्थेचे एकूण अकरा लोक मराठा समाजाचे असताना सुद्धा या मराठा समाजाच्या बंधूंनी, या मराठा समाजाच्या माझ्या सहकार्यांनी, या मराठा समाजाच्या माझ्या बरोबर असलेल्या संचालकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यामुळे मला संचालक पदावरून चेअरमन पद मिळालेलं आहे.
या प्रसंगी खाण संघटना अध्यक्ष लक्ष्मण विटकर यांच्या हस्ते नूतन संचालक चंद्रकांत अवताडे यांचा सत्कार करण्यात आला, तर खाण सदस्य विष्णू मुधोळकर यांच्या हस्ते नूतन संचालक संजय साळुंखे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अरुण चौगुले, गोपी मुदगल, रामलाल विटकर, बालाजी निंबाळकर, तुकाराम चौगुले, प्रथमेश आनंदकर, एस एस शिंदे, नवनाथ निंबाळकर, तात्याबा घोडके, बालाजी विठ्ठलकर, शंकर चौगुले, कल्लप्पा चौगुले, आप्पाराव इटेकर, नामदेव मुधोळकर, राजू निंबाळकर, लक्ष्मण विटकर, लव बंदपट्टे, दिलीप भांडेकर, नागेश निंबाळकर, मरगू निंबाळकर, अबू चौगुले, राजू भांडेकर, अनिल चौगुले, विलास शिंदे, संतोष विटकर, रामू निंबाळकर, धीरज मुधोळकर आदींची उपस्थिती होती. राजेंद्र निंबाळकर यांनी आभार मानले.